महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेस उत्साहात सुरुवात झाली आहे. आकाश पाळण्यांसह विविध करमणुकीच्या साधनांसह हजारो व्यावसायिक या यात्रेत दाखल झाले. तसेच खिलार जनावरे या यात्रेतील प्रमुख आकर्षण असतं. कोट्यावधीची उलाढाल खिलार जनावरांची या ठिकाणी होत असते. सांगली जिल्ह्यातील जत नगरीचे ग्रामदैवत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गोवा आदी राज्यातील लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या, सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. भाविक दर्शनासाठी आणि आपला नवस फेडण्यासाठी दाखल होत असतात. तर उद्या शुक्रवारी देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य अर्पण करण्याचा दिवस आहे. शनिवारी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा आणि कीच कार्यक्रम आहे. नंतर देवीचा दरवाजा दर्शनासाठी बंद राहणार आहे. या यात्रेत खिल्लार जनावरांसाठी ही यात्रा प्रसिद्ध मानली जाते. मोठ्या प्रमाणात या यात्रेमध्ये जनावरं दाखल होतात. यात्रेत कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी होत असते. बाजार समितीच्या वतीने जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. तसेच यात्रा स्थळावर कृषी प्रदर्शनांचंही आयोजन करण्यात आलं.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजारावर जत येथे यल्लमा देवी यात्रेनिमित्त खिलार जनावरांचं प्रदर्शन आणि त्यांच्या स्पर्धा ह्या गेली 38 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे. हजारो खिलार जनावरांचं इथं आपल्याला खरेदी विक्रीचा वित्त व्यवहार होतो. त्याचबरोबर आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं त्याचं प्रदर्शन भरवलं जातं. आकर्षक वेगवेगळ्या गटांमध्ये त्यांना बक्षिसं दिली जातात. भविष्यामध्ये या खिलार जनावरांचं संगोपन होण्यासाठी, संवर्धन होण्यासाठी मार्केट कमिटीचा सातत्यानं हा प्रयत्न आहे. त्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून सुद्धा खिलार जनावरांवरती प्रेम करणारे शेतकरी या प्रदर्शनासाठी खास करून उपस्थित राहतात. लाखोंची उलाढाल या यात्रेनिमित्त या जनावरांच्या माध्यमातून होते आणि ही परंपरा 38 वर्षाची आम्ही सुद्धा यावर्षी सातत्यानं चालू ठेवलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कोरोनानंतर मागच्या वर्षीच पहिल्यांदा आपण ते प्रदर्शन भरवलं होतं. यावर्षीसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आज सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील तमाम माझ्या शेतकरी बांधवांना, खिलार जनावरांवरती प्रेम करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की नक्की आपण या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. आपण इथं खिलार जनावरांच्या वेगवेगळ्या जाती आपल्याला बघायच मिळणार आहेत. नवीन पिढीला ते प्रोत्साहनपर हे प्रदर्शन ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना माझी या प्रदर्शनानिमित्त येण्याची विनंती आहे आणि सर्वांना या यात्रेच्या शुभेच्छा.
आज गणगोतकीचा दिवस या आणि आज लोक गण घेतात. उद्या नैवेद्य आणि परवा कीच आहे. ही यात्रा ह्यावर्षी पाऊसकाळ चांगला असल्यामुळे चांगल्या रूपाने भरली आहे. या यात्रेत लांबून लांबून भाविक येतात. या यात्रेच्या तयारीसाठी आमदारांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्यांच्या प्रांतांच्या आणि यांच्या प्रशासनाच्या सहकार्याने ही यात्रा पार पडते. पोलिसांचंही ह्या यात्रेत सहकार्य असतं आणि प्रतिष्ठानचे आमचे सर्व सदस्य व हे रात्रभर कष्ट करून ही यात्रा चांगल्या रूपाने पार पडतात. ही यात्रा जवळजवळ 20-25 एकर रानात भरते. जवळ 15 महिनाभर ही यात्रेची तयारी आमचे सर्व टीम व सदस्य करतात आणि ही यात्रा चांगल्या रूपाने पार पडेल हे.